आंधळेपण आहे आम्हाला, एक गोष्ट एक वस्तू दिसत नाही आम्हाला. आणि आतापर्यंत माझ्या मुलाने आमची सेवा केलेली आहे, रात्रंदिवस सांभाळ केला आणि शेवटची इच्छा भगवान काशीच्या विश्वेश्वराचं दर्शन व्हावं म्हणून कावड केली माझ्या मुलाने काशीला घेऊन चाललेला आणि घात केला, माझ्या श्रावणाला मारलं. तिथं मायबापांनो श्रावण बाळाच्या आईबापानं शाप दिलेला आहे राजा दशरथाला. राजा, तुला एक नाही चार मुलं होतील आणि चारही मुलापैकी जेव्हा तुझा अंतकाळ होणार, जेव्हा शेवटचा दिवस येणार, त्यावेळेस एकही मुलगा तुझ्या जवळ नसेल. ज्या पद्धतीने आम्ही श्रावणा श्रावणा म्हणत म्हणत प्राण सोडायलो, राजा अरे दशरथा तुला देखील शेवटला राम राम म्हणता म्हणता प्राण सोडावं लागेल. हे शाप दिला श्रावण बाळांच्या आई बापाने. आणि या राजा दशरथजीचं जीवन बदललेलं आहे. शेवटच्या क्षणाला प्रणाम केला त्या आई वडिलांचा. आणि हा देखील भाग्यवान राजा दशरथ शेवटला मायबापानं त्या आईची त्या वडिलांची सगळी व्यवस्था केलेली आहे श्रावण बाळाची. आणि जीवनामध्ये राजा दशरथजी विचार करतात, या श्रावण बापाच्या आई बापाने मला शाप दिलाय की मला वरदान दिले. आजपर्यंत वृद्ध म्हातारा झालो मी, आयुष्यात एकही मुलगा नाही आजपर्यंत. आणि या भाग्यवान आई बापाने मला शाप दिलाय, राजा तुला एक नाही चार मुलं होतील आणि अंतकाळात एकही जवळ नसेल. शेवटचा काळ अंतकाळ कसाही असो, त्या श्रावण बापाच्या आई बापाने मला वरदान दिलंय, तुला चार मुलं होतील. म्हणून या राज्यामध्ये आले आणि राजा दशरथजीने पुत्र कामिष्टी नावाचा यज्ञ करण्याचा संकल्प केला. वशिष्ठ महाराजांना विनंती केली, त्यांनी शृंग ऋषींकडे प्रस्थान केलेलं आहे. शृंग ऋषींना निरोप पाठवला, तुमच्या हाताने हा पुत्र कामिष्टी नावाचा यज्ञ करायचा. आणि पूर्ण यज्ञाची आहुती झालेली आहे. यज्ञ झाला, यज्ञाचा प्रसाद त्या तीनही मातेंना प्रसाद वाटलेला आहे.
आणि पवित्र पावन या रघुकुळामध्ये, सूर्यवंशामध्ये, राजा दशरथीच्या घरामध्ये जगाचा मालक भगवान परमात्मा जन्म घेतो. किती अधिकार आहे या सूर्यवंशाचा, रघुकुलाचा. या जगात पवित्र गंगा माता, पवित्र नदी गंगा या समाजाला, भारतवर्षाला कुणामुळे मिळाली असेल तर या राजा दशरथजीच्या वंशामुळे मिळालेली आहे. पवित्र पावन सगर राजाची कथा सांगितलेली आहे. त्या सगर राजाने यज्ञ केला आणि अपराध एका साधूचा अपमान झाला त्याच्या मुलांकडून. त्याच्या मुलाचा उद्धार करण्यासाठी त्या मुला जन्माला आलेला भगीरथ असेल, कपिल जे असतील यांनी तपश्चर्या केली आणि गंगेला इथे पृथ्वीवर भारत देशामध्ये अवतीर्ण केले आहे. अनेक फार मोठमोठाले राजे लोक या कुळामध्ये जन्माला आले. आधी अगोदर सांगितले त्या हरिश्चंद्र याच कुळातला आहे. पवित्र पावन कुळामध्ये जगाचा मालक निर्णय घेतायत भगवान विष्णू परमात्मा. सातवा अवतार रघुकुळामध्ये राजा दशरथजीच्या घरामध्ये जन्माला यायचा. आणि अगदी आनंदात कौशल्या मातेच्या पोटी जगाचा मालक भगवान परमात्मा जन्माला येतो. आणि जन्माला आल्याच्या नंतर जी एक दासी पळत पळत राजा दशरथजीकडे येते. पळत पळत आल्याच्या नंतर राजा दशरथजीला बधाई द्यायला लागली, आनंदाची बातमी सांगायला लागली. महाराज,
जन्मे हैं चारों भैया, अवध में बाजे बधैया. जन्मे हैं।